एक लाखाचे आठ कोटी किंवा फक्त एक हजाराच्या एस आय पीचे नऊ कोटी सत्तावन्न लाख रुपये कुठे आणि कसे? तुमचं खूप खूप अभिनंदन. सेन्सेक्सनी आताच म्हणजे मागच्या आठवड्याभरातच ऐंशी हजाराचा पल्ला गाठला आहे. पंचेचाळीस वर्षाचा आपला सेन्सेक्स झालेला आहे, जो की एशियामधला सर्वात जुना इंडेक्स मानला जातो किंवा सर्वात जुना शेअर बाजार मानला जातो. तर यामधनं आपल्यासाठी काय, तर मित्र हो, पंचेचाळीस वर्षापूर्वी शंभर रुपयांनी प्रवास सुरू झालेला आज ऐंशी हजाराला पोहोचलेला आहे. याचाच काय अर्थ होतो, जर तुम्ही जेव्हा शेअर बाजार सुरू झाला नाईन्टीन सेव्हन्टी नाईन तेव्हा जर एक लाख रुपये टाकले असते किंवा एक लाख इन्व्हेस्ट केले असते तर त्याचे आज जवळजवळ तब्बल आठ कोटी रुपये झाले असते. बरं ठीक आहे, तुमच्याकडे एक लाख रुपये नव्हते, पण फक्त एक हजाराची जरी एस आय पी लावली असते ना तुम्ही, तरी नऊ कोटी सत्तावन्न लाख रुपयापेक्षा जास्त पैसे झाले असते. परंतु मित्र, हा प्रवास एवढा सोपा नक्कीच नव्हता. या पंचेचाळीस वर्षांमध्ये शेअर बाजार खूपदा चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के खाली आलेला आहे. पाच टक्के दहा टक्के तर एवढ्या वेळा आलाय की विचारूच नका. पंधरा वीस टक्के पण बऱ्याचदा खाली आलेला आहे. अगदी थोडक्यात आपण याचा प्रवास समजून घेऊ.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.